कुस्ती महाराष्ट्राच्या मातीतला रांगडा खेळ. नेरे येथील श्री हनुमान व्यायाम मंडळाच्या वतीने प्राचीन केसरी आणि कोकण केसरी 2014 कुस्तीचे सामने पनवेलमधील नेरे येथे बुधवारी आयोजित करण्यात आले होते. आमदार प्रशांत ठाकूर यांच्यासह मान्यवरांनी या सामन्यांना उपस्थित राहून कुस्तीगीरांना प्रोत्साहन दिलं. कुस्ती हा महाराष्ट्राच्या मातीतला रांगडा खेळ आणि त्यातील कुस्तीगीर प्रतिस्पर्ध्याला चित्त करताना निर्माण होणारा थरार अनुभवायला अबालवृद्ध नेहमीच उत्सुक असतात. असाच थरार पनवेलमधील नेरे येथील नागरिकांना अनुभवायला मिळालाय. येथील श्री हनुमान व्यायाम मंडळाच्या वतीने प्राचीन केसरी आणि कोकण केसरी 2014 कुस्तीचे सामने नेरे येथे बुधवारी 26 फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आले होते. आमदार प्रशांत ठाकूर यांच्यासह मान्यवरांनी या सामन्यांना उपस्थित राहून कुस्तीगीरांना प्रोत्साहन दिलं. यावेळी एनएसयूआयचे जिल्हाध्यक्ष मयुरेश नेतकर, अविनाश कोळी, योगेश दोडके, तुकाराम पोळ, संजय पाटील, उत्तम कडू, सोनावणे, सुरजित सिंग राजपूत, जनार्दन भोईर, अनिश मेहता, कोंडीराम मांडवकर, सर्जेराव शिंदे, गोसावी ठाकूर, केशव गवते आदी मान्यवर आणि ग्रामस्थ कुस्तीगीर मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार प्रशांत ठाकूर यांनी यावेळी कुस्ती सामन्यांच्या आयोजकांसह कुस्तीगीरांचे कौतुक करून मनोगत व्यक्त केले.
उपस्थित असणारे या संपूर्ण पंचक्रोशीमधील आणि त्याहीपेक्षा रायगड, ठाणे, नवी मुंबई या संपूर्ण परिसरातील, पश्चिम महाराष्ट्रातील कुस्ती या खेळावरती ज्यांचं नितांत प्रेम आहे आणि कुस्ती हा ज्यांचा श्वास आहे, असे सर्व क्रीडा रसिक बंधू आणि भगिनींनो, आपल्या सगळ्यांच्याच वतीनं खरं तर डाकी परिवाराला मनापासून शुभेच्छा दिल्या पाहिजे, त्यांचं मनापासून अभिनंदन केलं पाहिजे की तुमच्यामुळे या रायगड जिल्ह्यामध्ये, तुमच्यामुळं या पनवेलच्या मातीमध्ये या कुस्त्या इतक्या जोरानं आणि जोमानं रंगताना दिसत आहेत. त्याचं सगळं श्रेय या ठिकाणी प्रथमतः तुम्हाला आहे, तुमच्या सर्व सहकाऱ्यांना आहे. त्याबद्दल तुमचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आपल्या माध्यमातून एकीकडं क्रीडा क्षेत्रामध्ये ही अशी उत्तुंग कामगिरी घडते, एकीकडं आम्ही पाहतोय परंपरागत आमचा आखाडा आहे आणि त्याच वेळेला मॅट आहे. दोन्ही वरची कुस्ती ही भविष्य काळामध्ये हा जो आपला मर्दानी खेळ ज्याचा आपण वर्णन करतो, ज्या खेळामध्ये खऱ्या अर्थानं महाराष्ट्रानं आपला कस दाखवलेला आहे, अशा या खेळाचा पुरस्कार करत असताना त्याचबरोबरनं या जिल्ह्यामधल्या, या तालुक्यामधल्या सर्वसामान्य नागरिकांना चांगल्यातील चांगली आरोग्य सेवा मिळाली पाहिजे. एकीकडे बलसंवर्धन तर त्याच वेळेला आपलं आरोग्य संवर्धन सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. हे लक्षात घेऊन प्राचीन हेल्थकेअर हॉस्पिटलच्या माध्यमातून जी आरोग्य सेवा आपण रायगड जिल्हावासियांना, नवी मुंबईवासियांना देत आहे, त्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन करतो.
पाहूया विविध वयोगटातील कुस्तीगीरांच्या थरारक सामन्यांची काही क्षणचित्रे.
अध्यक्ष आणि ठाणे जिल्हा सहकारी बँकेचे संचालक आदरणीय सुरेश गजानन पाटील यांचा आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या शुभ हस्ते सत्कार करण्यात येत आहे.
कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष व खोपोली नगर परिषदेचे शिक्षण सभापती यांचा सत्कार सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब मी यांना विनंती करतो आणि सुभाष घासे यांचं शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करावा.
प्रकाश टूल फलटण सातारा, मंगेश कोळी पुणे, काका पवार तालीम. चला पैलवान चला.
60 किलो मध्ये मी आमदार साहेबांना विनंती करतो, घासे साहेबांचा त्यांनी शाल श्रीफळ देऊन सत्कार करा.
चला प्रकाश टूल फलटण सातारा पैलवान चला.
घासे साहेबांचा आमदार प्रशांत ठाकूर साहेबांना विनंती करतो.
मंगेश कोळी पुणे, काका पवार तालीम. चला पैलवान.
गार्गे बेलवार रत्नागिरी.
मल्ल आणि आज शिवछत्रपती पुरस्काराची मानकरी मारुती आडकर सरांचा मानाचा फेटा बांधून सन्मान होतोय.
झालेल्या कुस्तीत मंगेश कोळी पुणे, काका पवार तालीम पैलवान विजय झालेले आहेत. अभिनंदन.